आपण पाहत आहे Maharashtra majha, Maharashtra majha मध्ये मुंबई विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभाग यांच्या वतीने रविवार दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी दुपारचे 12:30 वाजता, स्थळ बौद्ध विहार, शहा आर्केड, वडारपाडा, धनजींवाडी, राणी सती मार्ग, मालाड पूर्व, मुंबई या ठिकाणी उत्तर मुंबई जिल्ह्याच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ओबीसी विभागाचे मुंबई अध्यक्ष सन्माननीय श्री बबनराव मदने साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ओबीसी जनसंवाद मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याला प्रामुख्याने उपस्थित ओबीसी मुंबई उपाध्यक्ष श्रीमती स्वामिनीताई चव्हाण, ओबीसी मुंबई उपाध्यक्ष श्री महेंद्र साळुंके, उत्तर मुंबई ओबीसी जिल्हाध्यक्ष श्री सुरेश बोहोत, दक्षिण मुंबई ओबीसी जिल्हाध्यक्ष श्रीकांत मयेकर, ओबीसी मुंबई सरचिटणीस श्री संजय सपकाळ, ओबीसी मुंबई सरचिटणीस श्री मंगलदास जाधव, एलओबीसी मुंबई सचिव श्री हितेंद्र रावल, तसेच या जनसंवाद मेळाव्याचे आयोजक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभागाचे मुंबई उपाध्यक्ष श्री अर्जुन धोत्रे साहेब, उत्तर मुंबई जिल्हा कार्याध्यक्ष श्री विशाल संगारे, कांदिवली तालुका अध्यक्ष श्रीमती सविता आगवणे यांनी केले. या जनसंवाद मेळाव्यात या जिल्ह्यातील ओबीसी तालुका अध्यक्ष, वार्ड अध्यक्ष, जिल्हा, तालुका प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या जनसंवाद मेळाव्यात ओबीसी मुंबई अध्यक्ष श्री बबनराव मदने साहेब यांनी प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांना आपल्या मार्गदर्शनातील भाषणामध्ये या जिल्ह्यात ओबीसी संघटनात्मक बांधणी जोरदार करण्यावर भर दिला. तसेच या भागातील कुठल्याही समस्या असतील त्या या जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी यांच्या माध्यमातून सोडविण्याचे आश्वासन दिले. तसेच येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाची भूमिका महत्त्वाची असणार आहे. यासाठी सर्वांनी पक्षाच्या संघटनात्मक बांधणी मजबूत करून आपल्या पक्षाची ताकद वाढवण्यासाठी काम करण्याचे आवाहन केले. या जनसंवाद मेळाव्यात काही पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यानंतर आयोजकांच्या वतीने सर्वांचे आभार मानून हा
म्हणजे साहेब, आज ओबीसी जनसंवादचा मेळावा केला, काय संदेश देणार आपण जनताला?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आदरणीय सन्माननीय आमचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब, राज्याचे प्रदेशचे अध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब, ओबीसीचे ज्येष्ठ वरिष्ठ नेते मंत्री छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक चांगल्या प्रकारे मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये एक चांगलं काम करत असताना मुंबई ओबीसी विभागाच्या वतीने आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम जनविश्वास सप्ताहाच्या निमित्ताने संपूर्ण राज्यभर मुंबईमध्ये होत असताना या उत्तर मुंबईमध्ये हा जनसंवादाचा कार्यक्रम उत्तर मुंबई जिल्ह्याचे अध्यक्ष सुरेश भोजजी, या जिल्ह्याचे आमचे मुंबईचे उपाध्यक्ष अर्जुन धोत्रे साहेब, या जिल्ह्याचे उत्तर मुंबईचे कार्याध्यक्ष आमचे विशाल सांगारेजी, सविताताई आगवणेजी या कांदिवली तालुक्याच्या अध्यक्षा आमच्या स्वामिनी चव्हाण, या ठिकाणी आम्ही या जनसंवाद मेळाव्याच्या निमित्ताने एक संदेश देत आहोत की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्व जाती धर्मांना आणि छत्रपती शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा वारसा घेऊन हा चालणारा पक्ष आहे. मुंबईमध्ये येणाऱ्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेची जी निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये आम्ही एक पूर्ण ताकदीनिशी आज 54% ओबीसी समाज ह्या राज्यामध्ये आहे. ओबीसीची जी ताकद आहे ही ताकद येणाऱ्या काळामध्ये खूप महत्त्वाची आहे आणि हा ओबीसी समाज पूर्ण ताकदीनिशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत आज आहे आणि निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये येणाऱ्या काळामध्ये एक वेगळ्या प्रकारचा चमत्कार दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि या महायुतीच्या सरकारमध्ये महायुतीचे आमचे दोन्ही घटक भाजप, शिवसेना यांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकही जागा लढली नव्हती आणि विधानसभेला फक्त 3 जागा लढलेलो होतो. त्यामुळे महायुतीमध्ये महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निश्चितपणे या दोन्ही घटकांनी विचार केला पाहिजे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मुंबईमधली ताकद लक्षात घेता या ठिकाणी महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीनिशी या महायुतीबरोबर राहणार आहे. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जर घटक असेल तर तो ओबीसी समाज आहे. ओबीसी समाजामधून 400पेक्षा जास्त जाती समूह येतात आणि हा समूह पूर्णपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमच्या महायुती सरकारच्या सोबत आहे आणि आम्हाला खात्री आहे या जनसंवाद मेळाव्याच्या माध्यमातून आज उत्तर मुंबईमध्ये एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एक चांगलं सक्षम संघटन या ठिकाणी होत आहे, याचा आम्हाला या ठिकाणी अत्यंत आनंद आहे आणि याचा उपयोग येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेचा झाल्याशिवाय राहणार नाही. मी एवढं या ठिकाणी आपल्याला या जनसंवाद मेळाव्याच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
आज या जनसंवाद मेळाव्यामध्ये महिलांची उपस्थिती जास्त होती, महिलांना आपण काय संदेश?
महिलांचं संघटन होणं फार गरजेचं आहे, कारण महत्त्वाची अहम भूमिका पक्षामध्ये महिला निभावतात, कारण एक महिलेवर 5 महिला येऊ शकतात आणि ह्याचा पक्षाची विचारधारा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम महिलांच्या माध्यमातून लवकर होतं, कारण महिला या कुटुंब प्रमुख असतात आणि त्याच्यामुळे त्यांचं मार्गदर्शन होतं आणि या सक्षम आहेत, आणि कर्तृत्ववान आहेत, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मुळात म्हणजे वेळात वेळ काढून त्या या पक्षासाठी वेळ देतात, त्याच्यामुळे महिलांची उपस्थिती असणं फार गरजेचं आहे आणि आहे ते संघटन होत आहे. दादानी एक लाडकी बहीण योजना जी अंमलात आणली आणि त्याच्यामुळे आजची जे इलेक्शन झालं, आमदारकीचं आपलं जे इलेक्शन झालं, त्याच्यामध्ये महिलांनीच जास्त विजय मिळवून दिलेला आहे. आणि दादा नेहमी म्हणतात की आम्हाला जे जिंकवलं आहे ते आमच्या लाडक्या बहिणीने जिंकवलं. तर असंच प्रेम हे दादांवर आहे. दादा नेहमी लाडक्या बहिणींचा विचार जास्त करतात, महिलांचा विचार जास्त करतात. की महिला आणि दादांचा आता एक संकल्प पण होता वाढदिवसानिमित्त की महिला ससंरक्षण आणि महिला सक्षमीकरण झालं पाहिजे. आणि त्यानिमित्ताने आम्ही एक प्रोग्राम पण केला 26 तारखेला आणि त्याला बऱ्याचशा महिलांनी प्रतिसाद दिला, आल्या पण खूप महिला उपस्थित आल्या, कार्यक्रम सक्सेस झाला. ही दादांच्या वाढदिवसासाठी दिलेली आमची एक भेट होती. आणि त्याच्यामुळे आता आम्ही महिला किती सक्षम आहोत हे आम्हा सगळ्यांना आम्ही दाखवून दिलं आणि आहे आम्हाला आमच्या पक्षामध्ये सगळ्या महिला सक्षम आहेत.
धन्यवाद. धोत्रे साहेब, आज जे कार्यक्रमाचं आयोजन केलं तर मुख्य उद्देश काय आहे?
मुख्य उद्देश काय आहे की आमच्या समाजामध्ये भरपूर आम्हाला त्रास आहे. त्रास असल्यामुळे आता मी राष्ट्रवादी पक्ष जॉईंट केलेला आहे. त्याबद्दल श्री मदने साहेब आणि स्वामिनी मॅडम ते मला इकडचे मुंबईचे उपाध्यक्ष केलेल्याबद्दल त्यांचं मी स्वागत करतो. आणि जे बी माझ्यावरती जिम्मेदारी दिलेलं आहे, जे बी जिम्मेदारी दिलेलं आहे त्याबद्दल मी ते सगळे जिम्मेदारी मी पार पडतो.